कोरा कुंभारांच्या अपंगात आला चावता माळी चावत्या माळीने आम्हाला शिकवलं चोखा माराने आम्हाला शिकवलं सगळ्या संतांनी आम्हाला समता समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि ते अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं याला अर्बन नक्षल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्षल आहोत हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे हे तुकारामाला हे ज्ञानेश्वर माऊलीला हे गोरा कुंभाराला हे सावता माळीला हे सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे त्याचा आम्ही धिक्कार करत आज आंदोलन केलं मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे आवडतो मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे राजीनामा दिले त्यांना बोलतात ज्या वारीला वारी ऐतिहासिक परंपरा आहे ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली ज्या वारीने इथले भेदभाव संपवले त्या वारीला तुम्ही अडबण नक्षल म्हणता काय लावलंय काय सरकारने पूजा दिशनी नहीं का विसरता ऐसा है ये संविधान बचाने के लिए अगर वारी में कोई संविधान लेके जाता है तो पूरे वारी को आप परबल नक्सल से भर गई है ऐसा कैसे कह जो वारी को एक ऐतिहासिक परंपरा है कराम मारा के से चलते आ रही है हमारे संविधान का जन्म से ही हुआ है ये वारी हमें समता समानता और बंधुत्व सिखाती है जो हमारे मूलभूत संविधान का जो मूलभूत गाभा है वो एग्जाम्बल है वो कहाँ से आया है, है। अरबन नक्सल कह देते हो बदनाम कर देते हो वारी को संविधान हमारे हाथ में है हम बचाएंगे हमको अरबन नक्सल कहना है हमको पुलिस स्टेशन बुलाना है बुलाओ हम तैयार है लड़ाई के